नाही, आज जो राडा जो झाला तो राडा काय आमदार पडळकर साहेबांनी घडवून आणला असा काही विषय नाही. तो राडा त्या कार्यकर्त्यामध्ये गुंड त्यांचेच होते, त्यांच्या त्यांच्याच त्यांच्यातच तो झाला आहे राडा. असा काही विषय नाही की पडळकर साहेबांनी गुंड आणलेत आणि तिथं त्याला मारा व म्हणजे राडा करायला लावला, असा काही विषय नाही. पडळकर साहेबांना विषयच माहीत नाही की काय झालं आहे बाहेर.
नाही, जितेंद्र आव्हाडांनी तर पत्रकारांकडून वधवून घेतले की हल्ला हा पडळकरांनीच केलाय, त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलाय.
ना जितेंद्र आव्हाड काही म्हणणार, जितेंद्र आव्हाड परवा म्हणला मंगळसूत्र चोराचा, मंगळसूत्र चोराचा, मग जितेंद्र आव्हाड म्हणला म्हणून काही सगळ्या गोष्टी होतात असा विषय नाही ना. तो काही म्हणत सुटला ना आता. आता परवा गा त्यांच्या आमदार साहेबांच्या गाडीच्या आडवा तो जितेंद्र आव्हाड झाला आणि ते पर न्यूजला काय सांगतो, गाडी माझ्या अंगावर घातली. म्हणजे तो काय म्हणला म्हणून का ती झालंच का, असा विषय नाही ना.
नाही, कायद्याच्या सभागृहामध्ये राडा होणं हे लोकशाहीला कुठंतरी बाधा आणणार आहे असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं सगळं बरोबर आहे, पण ते राडा करायला पडळकर साहेब तिथे नव्हते ना, पडळकर साहेब आतमध्ये होते. पडळकर साहेब बाहेर असते, पडळकर साहेब साहेबांच्या समोर जर झाला असता तर ठीक आहे ना.
आज अशा पद्धतीचं जे वातावरण झालेलं आहे, म्हणजे कायद्याच्या सभागृहामध्ये अशा पद्धतीच्या घटना वारंवार घडताना पाहायला मिळत आहेत. हे भाजपच्या काळामध्ये होते असं विरोधकांकडून बोट दाखवलं जाते, काय सांगाल?
नाही नाही भाजपच्या काळामध्ये व्हायला न व्हायला हा विषय नाही की सुरुवात जितेंद्र आव्हाडनं केली. जितेंद्र आव्हाड जर काल गाडीच्या आडवे आले नसते आणि त्यांचा चुकून धक्का लागला असेल, त्याच्यावरून त्यांना एवढं मोठं महाभारत करायची काही गरजच नव्हती ना. बरं, आज जो राडा झाला, आज जो राडा झाला त्यात त्याचे कार्यकर्त्यांनी काहीतरी ढवचलं असेल तिथं किंवा काहीतरी झालं असेल, तर त्यावेळी ज्यावेळी झालं त्यावेळी पडळकर साहेब तिथं उपस्थित नव्हतेच ना, पडळकर साहेब आत होते अधिवेशनामध्ये.
आज त्यांना धमकी आपल्या कार्यकर्त्यांनी दिलेली आहे, काय सांगाल?
तर कार्यकर्ते तर धमकी त्याचं ते मनात पडळकर साहेबांचं कार्यकर्ता आहेत म्हणजे तळातनं कार्यकर्ता हाडामासाचं कार्यकर्ता आहेत. पडळकर साहेबाच्या जर थोडंसं कोण काय बोलतात त्यांना ते पहिलं ते होतं की की त्यांच्या जीवाला लागते, असे कार्यकर्ते प्रेम करणारे त्यांच्यावर आहेत. त्यांच्यावर काय पैशानं किंवा भाड्यानं आणलेलं कार्यकर्ते पडळकर साहेबावर प्रेम करणार, मनापासून रक्ताच्या नात्यापासून त्यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत, महाराष्ट्रभर आहेत. असं काय नाही की पूर्ण फक्त आटपाडीपुरतं आहेत किंवा मुंबई, असं नाही, महाराष्ट्रात जावा.
आजचा जो हा प्रकार घडला आहे तो तुमच्याकडून समर्थन होते का?
नाही नाही समर्थन व्हायचा विषयच येत नाही. हे पडळकर साहेबांनाच माहीत नाही की पाठीमागं बाहेर राडा झाला आहे. पडळकर साहेब आल्यानंतर परत त्यांना कळते की बाहेर राडा झाला आहे. त्यांना माहीत असतं त्यांनी होऊच दिलं नसता ना.
आज जितेंद्र आव्हाडांनी काही प्रश्न केलेत की देशामध्ये लोकशाही नाही, हुकुमशाहीकडे वाटचाल चाललेली आहे असं त्यांनी सांगितलं.
जितेंद्र आव्हाड मंगळसूत्र चोराचा म्हटलेलं ते चालतंय, त्याने ते आरोप केलेलं चालतंय.
प्रत्येक आरोप तेच करतो, जितेंद्र आव्हाडच करतो ना. पडळकर साहेबांनी एक आरोप केला आहे का दाखवा. या चार दिवसात वाद, चार दिवसापासून हे चालू आहे, वातावरण पेटलं आहे, ह्यात कधी पडळकर साहेब म्हणलेत का बाबा माझ्या कार्यकर्त्यांनी केलं किंवा माझ्या कार्यकर्त्यांना त्यांना हा शिवीगाळ केली किंवा हानमार केली, असा काय विषय आहे का? काल समोरनं तो गाडीच्या आडवा आला, आडवा आला थटल्यानंतर तोच शिव्या द्यायला चालू केल्या, त्यानंतर पडळकर साहेब काहीतरी बोलले असतील थोडंफार.